चालू शकतो अँड सो ऑन. आता मोबाईल दहा कॅमेरे असतात, पाच कॅमेरे असतात, दोन कॅमेरे असतात, हे पिक्चर असतात, हे सगळं मला माहीत आहे. माझ्यासारखा पिंपळवाडीमधला उद्योजक काय करतो की हा मोबाईल मी थोडंफार काही चेंजेस करणार आणि हा मोबाईल मी कॉपी करणार किंवा हा मोबाईल मी माझ्या पद्धतीने डेव्हलप करून मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार. एक नाही, दहा नाही, पाच नाही, एक बिलियन मोबाईल मी देशामध्ये विकणार कस्टमरला. याला म्हणतात one to one to one, one to N, एकापासून मल्टिपल. वन टू एनला ठराविक मार्केट आहे. कचरा तुम्ही गोळा करू शकता. तुम्ही जर समजा ही वन टू एन आयडिया घेऊन गेला तर तुम्हाला तुमचा तु-, तुम्हाला तुमचा, अ, जे मार्केट आहे ते मार्केट पकडायलाही तुम्हाला त्रास होणार. तुमच्याकडचे एम्प्लॉईना तुम्ही चांगले पगार देऊ शकणार नाही, तुम्ही तुमचा प्रॉफिट चांगला कमवू शकणार नाही. तर हे सगळं जे करायचं आहे ते आपल्याला झिरो टू वन मधून करायचं आहे. मग झिरो टू वनची आयडिया अशी आहे की काहीतरी नवीन करायचं. आणि मी जे तुमच्यामध्ये स्पार्क बघितला आज तो असा आहे की तुम्ही खरंच झिरो टू वन करणारी मुलं आहात. पण ते झिरो टू वन करून सुद्धा दुसरी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगायचे सांग सांगणार आहे. अनेक लोक संशोधन करतात, अनेक झिरो टू वन प्रोड्यूस करतात, परंतु त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन सुद्धा होणं गरजेचं आहे, ते होत नाही, राईट? कारण मला स्वराज्य मिळवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, सगळ्यांना आयडिया दिली, झिरो टू वन झालं आणि बसले का ते घरात जिजाऊंच्या मांडीवरती डोकं ठेवून? नाही, त्यांनी ते इम्प्लिमेंट केलं, मावळे उभे केले आणि खरंच स्वराज्य एका केलं, दुसरा, दुसरा, तिसरा आणि स्वराज्य स्थापन करून दा-, दाखवलं आणि म्हटले हो झिरो टू वन त्यांची इम्प्लिमेंट झाली. आता तिथून पुढं वन टू एन चालू आहे, वन टू एन मायनस आहे त्याच्या आपल्याला बोलायचं नाही, पण ठीक आहे, वन टू एन चालू आहे असं आपण म्हणूया. तसं नी उलटी बाजू काय याची, तर तो आविष्कार ती ते तुमचं संशोधन आहे ते इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे, त्याला मार्केटेबल करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ती आयडिया लोकांना सांगता आली पाहिजे. मी आता बऱ्याच मुलांशी बोलत होतो, तो म्हणला सर काय, मी म्हणलं काय आहे? सर मला ऑर्डिनो आहे. मग म्हणलं त्यातला कंट्रोलर कुठला आहे? त्याला माहीत नव्हतं. ठीक आहे, ते लहान मुलं आहेत, त्यांच्या लेवलवरती त्यांना हे आपल्याला ते अपेक्षितच आहे. परंतु तरी सुद्धा तुम्हाला मी सांगतो की लहानपणीच स्वराज्य स्थापनेचा, अं, त्यांनी, अं, ध्यास धरला होता. आपल्यालाही आपली आयडिया कशी मा-, मांडायची हे माहीत असलं पाहिजे. जे काही संशोधन आपण करतोय त्याचा डिटेल अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे, त्याची टेक्नॉलॉजी माहीत असली पाहिजे, ते संशोधन याच्या अगोदर कधी घडलेलं का ते आपल्याला माहीत अस-, माहीत असलं पाहिजे, त्या संशोधनावरती आपल्याला काही बिझनेस करता येईल का ते आपल्याला माहीत असलं. तर तुम्ही फार लहान आहात, परंतु तरी सुद्धा तुम्ही एक लक्षात ठेवायचं की संशोधन हे आपल्याला लोकांच्या उपयोगासाठी आणता आलं पाहिजे. मी जे बनवलं ते जर लोकांना वापरता नाही आलं, मी जे उप-, जी माझी आयडिया आहे ती लोकांपर्यंत पोहोचता नाही आली तर माझ्या आयडियाचं, अ, सोनं होणार नाही आणि ती आयडिया वायाला जाईल. त्यासाठी कुठलीही आयडिया ही इम्प्लिमेंट करता आली पाहिजे आणि ती इम्प्लिमेंट केल्यानंतर तुम्ही तुमचं स्वतःचं, कुटुंबाचं आणि, अ, पर्यायाने देशाचं तुम्ही नक्कीच, अ, त्या, त्यामध्ये, अ, हित साधणार आहात. तुम्हाला माहीत असेल डॉक्टर ए पी जे Doctor A P J Abdul Kalam जे आपले व्हाईस, ते जे आपले प्रेसिडेंट होते, ex president of the country, scientist होते. आयुष्यभर त्या माणसाने सर झिरो टू वन हा कन्सेप्ट राबवला. शून्यातून त्यांनी बऱ्याच गोष्टी आपल्या देशाला दिल्या. आपल्याकडे काहीच नव्हतं, सगळं त्यांनी नवीन जे काही आलं विज्ञानामध्ये ते आपल्याला अब्दुल कलाम साहेबांनी ते दिलं. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणाल की कुठली आयडिया जी आपल्याकडे आहे ती आयडिया जेव्हा आपण इम्प्लिमेंट करतो तेव्हा तुमचं स्वतःचं, देशाचं आणि तुमच्या कुटुंबाचं आणि तुमच्या देशाचं कल्याण त्याच्याशिवाय त्याच्यातून झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून तुमच्या आयडियाज, तुमचे कन्सेप्ट हे क्लिअर असणं गरजेचं आहे आणि त्याला बिझनेसमध्ये तुम्ही कसं कन्वर्ट करायचं ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्याप्रमाणे ते प्लॅनिंग केलं पाहिजे. त्याच्यासाठी खरं तर तुमची पालक पालकांचीही त्यात महत्त्वाची जबाबदारी आहे, शिक्षकांची पण महत्त्वाची जबाबदारी आहे, कारण ही लहान लहान मुलं आहेत, त्यांना एवढंच माहिती की माझ्याकडे काहीतरी आयडिया आहे, मी काहीतरी नवीन शिकतोय आणि मला नवीन काहीतरी दाखवायचं, आज स्पर्धा आहे म्हणून करतो. परंतु जर आपण तो त्यांचा स्पार्क कॅच केला आणि त्या स्पार्कला एनर्जीमध्ये जर कन्वर्ट करायचा प्रयत्न आपण सगळ्यांनी जर केला तर खऱ्या अर्थाने त्या आयडियाज ह्या उद्या एक चांगल्या प्रोडक्ट्समध्ये कन्वर्ट होऊ शकतात, त्या प्रोडक्टमधून एक चांगल्या बिझनेसमध्ये त्या कन्वर्ट होऊ शकतात आणि नक्कीच ते आपल्याला आपल्या कॉलेजला भूषणाव असतील. याचबरोबर या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो आणि आपल्यापैकी जर कोणाला काही माझ्याशी हितगुज करायचं असेल तर एक दोन मिनिट मी इकडे थांबतो. कोणी काही कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील, कोणाला काही माझ्याशी बोलायचं असेल तर you are free to discuss with me. कोणाला काही माझ्या बिझनेसच्या विषयी बोलायचं असेल, तुमच्या स्वतःच्या कन्सेप्ट असेल त्याच्याविषयी बोलायचं असेल, तुमच्या ज्या काही आयडियाज आहेत त्याला काही कन्वर्ट करायचं आपल्याला त्याच्याविषयी बोलायचं असेल तरी आपण बोलू शकता. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much.
त्याचं सर्क्युलेशन झालं नाही तर त्या आयडिया मरून जातात आणि हे अगदी खरं आहे, किंवा मागे पडतात. आणि मी मागेही एकदा उदाहरण दिलेलं होतं, त्याचा उल्लेख करून थांबतोय की आपण गेली चार वर्ष जसं हे काम अगदी जोमानं करतो आहोत, आपली टीम जोमानं करते आहे, त्याचं फलित मी सांगितलं की शिक्षकांच्या कडे क्षमता असतात, त्यांना सपोर्ट असतो, ते करू शकतात, पण विद्यार्थ्यांना सपोर्ट देण्यासाठी आपण हा उपक्रम पुढे नेऊयात. म्हणून अशा आयडियाज ज्या यातून पुढे येतील त्या पुढे पुढे नेत नेत आपण त्यांना पेटंट पर्यंत जाऊयात, प्रोडक्शन पर्यंत आणूयात. म्हणून आम्ही या ठिकाणी कॉलेजनं स्वतः सपोर्ट देऊन पन्नास पन्नास हजार रुपयाची मदत करून त्याचं पेटंटमध्ये रूपांतर करण्याचंही काम या ठिकाणी केलं, कारण या मातीमध्ये असं खूप ताकद असलेली मुलं आहेत. आणि मग आज तुम्ही पाहिलं असेल की किती विचार वेगवेगळ्या पद्धतीच्या आयडियाज मुलं घडवतात, तर उद्याच्या काळातले संशोधक याच्यातून चांगल्या पद्धतीचे घडावे. आणि मग स्टेट लेव्हलपर्यंत सुद्धा आपली काही मुलं जाऊन पोहोचलेली आहेत, त्यांच्या आयडिया स्वीकारल्या गेलेल्या आहेत, त्याच्यातून काही आता पीएच डीच्या मार्गावर सुद्धा येत आहेत.
आणि मग ह्या आयडियाज आपल्या जर आपण इम्प्लिमेंट केल्या नाही तर त्या मरून जातात किंवा त्याचं श्रेय दुसरं कोणीतरी घेऊन जातं. त्याचं उत्तम उदाहरण मी परवा जे दिलेलं होतं ते परत एकदा देतो आणि या ठिकाणी थांबतो आहे, कारण कदाचित तुमच्यातले काही मुलं त्याला नसणार आहेत की आम्ही या ठिकाणी विमानाचा शोध कोणी लावला असा प्रश्न विचारल्यानंतर पहिलं उत्तर आम्हाला काय येतं, राईट बंधूंनी लावला. त्याच्या संदर्भातली जी काही स्टोरी खरी आहे ही तुम्हाला मी त्यावेळेस सांगितली की राईट बंधूंनी हा शोध लावला, प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन केलं, त्यांना त्याचं श्रेय दिलं जातं, अगदी बरोबर आहे. परंतु त्याच्या अगोदर आठ वर्ष आधी म्हणजे अठराशे पंच्याण्णव साली या महाराष्ट्रातल्या एका भूमिपुत्रानं, म्हणजे ज्यांचं नाव म्हणजे बाबालाल काहीतरी बाबूजी शिवलाल बाबूजी तळपदे नावाचे जे गृहस्थ आहे की सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानामध्ये एक मुनिमजीचं काम करणाऱ्या ह्या गृहस्थाच्या डोक्यात ही आयडिया आली आणि त्या आयडियाचा पाठपुरावा करत असताना विमानशास्त्र नावाचं संस्कृतमधलं जे पुस्तक त्यांच्या वाचनात आलेलं होतं ते संस्कृतचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी त्याच्यावर खूप विचार केला विचार केला विचार केला आणि एक मॉडेल तयार केलं. आणि त्या मॉडेलचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकीकरण करत असताना, टेस्ट घेत असताना मुंबईतल्या चौपाटीवर त्याची टेस्ट त्यांनी घेतली, ज्याला लोकमान्य टिळक आणि न्यायमूर्ती यशवंत सयाजीराव गायकवाड आणि न्यायमूर्ती रानडे स्वतः हजर होते. आणि पुढं त्यांनी हे जे मॉडेल तयार केलेलं होतं त्याचं प्रत्यक्ष म्हणजे जे काही इम्प्लिमेंटेशन करून त्याला भव्य दिव्य रूप द्यायचं होतं आणि त्या काळातल्या दृष्टीनं त्याला पन्नास हजार रुपयाचा खर्च होता. आणि केवळ त्या कारणानं थोडंसं मग त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं आणि हळूहळू हळूहळू त्यांचा तो विचार तसाच राहत गेला. हे सगळं होत असताना आणि मग राईट बंधूंना त्यांच्या सरकारनं वीस हजार रुपयाच्या डॉलरची मदत केली आणि ही जी आयडिया आहे ह्या आयडियाला तुम्ही प्रत्यक्ष आणण्यासाठीचं आव्हान दिलं आणि त्यांनी मग प्रत्यक्षामध्ये विमान आणलं असं आम्ही म्हणतो. त्याचा प्रयोग सक्सेस झाला आणि ते विमान उडायला लागलं. आणि मग आम्ही म्हणतो राईट बंधूंनी असे अनेक पेटेंट्स जे आहेत, अनेक प्रॉडक्शन्स जे आहेत, अनेक शोध जे आहेत त्याचे जनक आम्ही अनेक म्हणजे बाहेरच्या देशातल्या लोकांना त्याचं श्रेय देतो. आणि मग तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी, त्याचं कारण भारतीय माणसाची मानसिकता. मग त्याच्यामध्ये मला सुचलेल्या आयडियाला इम्प्लिमेंट करत असताना त्या आयडियाचा पिछा करणं, तो पिछा करत असताना संकट येतात, संघर्ष करावा लागतो, अडचणी येतात. थोडी अडचण आली की आपण पटकन लगेच गळून जातो. हे नाही व्हायला पाहिजे. त्याचा पाठपुरावा करता आला पाहिजे, त्याला इम्प्लिमेंट कर म्हणजे इम्प्लिमेंटेशन त्याचं झालं पाहिजे. अशी माणसं आपल्याला सपोर्ट करण्यासाठी बसलेली असतात. अशा माणसांच्या आधारानं आपण पुढे गेलं पाहिजे.
आणि एक त्यातला आधाराचा भाग म्हणून महाविद्यालय या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहे की जर अशा पद्धतीचा मुलाकडे काही आलं आणि त्याला सपोर्टची गरज असेल तर आपण त्याला या पद्धतीनंही मदत करतो आहोत. नाहीतर मग त्या आयडिया तशाच मरून जातात. म्हणून आयडियांचं प्रत्यक्ष ज्याला आपण इम्प्लिमेंटेशन आहे ते होणं फार आवश्यक असतं आणि त्याच्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या उपक्रमांची फार मोठी गरज आहे. महाविद्यालयाचा संशोधन विभाग जो आहे की ज्या माध्यमातून आपण सी ट्रिपल I जे सेंटर आहे त्याच्यामध्ये आजच साहेबांशी बोलत असताना म्हणजे आपण एक मोठा प्रोजेक्ट करूया त्या दृष्टीनं, म्हणजे आंतरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या अनुषंगानं आपल्या
Incubation centre.
Incubation, तेच सी ट्रिपल I मधलं इन्क्युबेशन, आणि मग त्यामध्ये त्या मुलाकडे आयडिया असेल, त्याला जर प्रत्यक्ष व्यवसायात उद्योगात उतरायचं असेल तर त्याच्या स्टार्ट टू एंड त्या सगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन, त्याला सपोर्टिंग, अगदी त्याचं सिव्हिल काय असतं इथपासून त्या सगळ्या गोष्टींचं टेक्निकली नॉलेज त्याला देण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येऊ शकेल का, आणि उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळात या महाविद्यालयातून आणखी जास्तीत जास्त मोठे मोठे त्यांच्यासारखे उद्योगपती, व्यावसायिक, कारखानदार असेही निर्माण होऊ शकतील का, जे स्वतःच्या आयडियांना इन्क्युबेट करून बाजारपेठेमध्ये नेऊ शकतील आणि चांगलं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू शकतील. कारण इथं ती ताकद असलेली मुलं आहेत, चिवटपणा आहे, संघर्ष करण्याची क्षमता त्यांच्यात आहे आणि सगळ्या प्रकारचे चटके सोसलेली मुलं त्या कुटुंबातून येणारी असल्यामुळे ते घाबरणारी नाही याची आम्हाला खात्री आहे. फक्त त्या मुलांनी धाडसानं पुढे यावं त्यासाठी आम्ही पुढे काहीतरी एक जॉईंटली प्रोग्राम निश्चितपणानं सुरू करत आहोत. या निमित्तानं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या आयडियाच्या आविष्कारच्या माध्यमातून उद्याच्या काळामधले चांगले चांगले संशोधक, चांगले चांगले उद्योगपती निर्माण व्हावे अशीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो व उद्याच्या काळातल्या संपूर्ण जगाची दोऱ्या ह्या याच वर्गाच्या हातात असणार आहे या मताशी मी सहमत आहेच. तुम्ही पण चांगल्या उद्योगपती होण्याची स्वप्न पाहावी, संशोधक होण्याची स्वप्न पाहावी आणि ती प्रत्यक्ष आणण्यासाठी प्रत्यक्षात आणण्यासाठी धडपड करावी, कष्ट करावे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.